नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. नुकतीच I C M R म्हणजे Indian Council of Medical Research म्हणजे सगळ्या संशोधनाबद्दल मार्गदर्शक तत्व देणारी जी भारतातली शिखर संस्था आहे, हिने आपण आपल्या आहाराविषयीची काही मार्गदर्शक तत्व जारी केली आहेत. याच्यामध्ये I C M आरने आपण कुठल्या भांड्यांमध्ये आपलं अन्न शिजवायला हवं याविषयी काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या आहेत. I C M आरचं म्हणणं आहे की जेवण बनवण्यासाठी, अन्न शिजवण्यासाठी सर्वोत्तम भांडी म्हणजे मातीची भांडी. ती का? तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मातीच्या भांड्यामध्ये जर तुम्ही अन्न शिजवलं तर त्या अन्नाचं जे पोषक मूल्य असतं ते शाबूत राहतं. ओव्हर हीटिंग म्हणजे जास्त तापमानामुळे ते नष्ट होत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे हे इको फ्रेंडली आहे, याच्यामुळे जी आपल्याकडे जे पोल्युशन किंवा प्रदूषण होतं तेही कमी होतं. अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मातीच्या भांड्यामध्ये अन्न बनवल्यामुळे तेल कमी लागतं. आणि शेवटची गोष्ट आहे की जेव्हा तुम्ही मातीच्या भांड्यामध्ये अन्न शिजवता तेव्हा तापमान हे सगळीकडे सारखंच पसरतं. मातीचं भांडं हे वापरण्यासाठी थोडंसं जिकिरीचं असू शकतं, त्याला स्वच्छ करणं थोडं अवघड असतं आणि ते फुट फुटूही शकतं. तर अशा कंडिशनमध्ये, अशा स्थितीमध्ये गृहिणींना ते वापरणं थोडं अवघड जाऊ शकतं हे मी समजू शकतो. याला दुसरा पर्याय काय आहे, तर याला I C M आरचं म्हणणं आहे जर तुम्हाला मातीची भांडी वापरणं शक्य नसेल तर तुम्ही स्टेनलेस स्टीलची भांडी वापरा. स्टेनलेस स्टील सोडून मात्र इतर कुठलीही भांडी तुम्ही शक्यतो वापरू नका. त्यातल्या त्यात ॲल्युमिनियम म्हणजे जर्मनची भांडे तर मुळीच वापरू नका. ॲल्युमिनियमची भांडी का वापरू नये याविषयीचा एक व्हिडिओ मी केला आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. धन्यवाद.